रामराम शेतकरी मित्रांनो, सोलापुरात कांदा दरामध्ये आज सुधारणा झालेली आहे, तर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत, सोलापूर येथील मार्केट बंदची सूचना पाहणार आहोत, तसेच नाशिक जिल्ह्यातील उमराणे बाजार समितीचे संचालक सध्याच्या कांदा भावाच्या परिस्थितीवर नेमके काय म्हणत आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत, कांदा व्यापाऱ्याच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, सोलापूर येथे आज दोनशे नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉटला सुपर गोळा माल सहा हजार रुपयापासून सहा हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. त्या खालोखाल मोठे साईज कांदे पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मुक्कल साईज कांदे पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मध्यम माल चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर सोलापूर येथे आज मार्केट क्विंटल मागे पाचशे ते सहाशे रुपयांनी सुधारलेले आहे. तर मित्रांनो, पाहूयात सोलापूर येथील बंदची सूचना. मित्रांनो, वार शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन निमित्त मार्केट बंद राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाची माहिती. नाशिक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण, पाऊस पडण्याची भीती व सकाळीच धुके पडत असल्याने कांद्याची प्रत टिकून ठेवण्याची चिंता शेतकऱ्यांना भेडसावत आहे. त्यामुळे फारसा टिकाऊ नसलेला लाल कांदा शेतकऱ्यांनी विक्रीस काढल्याने आवक सध्या प्रचंड वाढलेली आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरणामुळे लाल कांद्यावर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची भीती आहे आणि शेतात काढलेला कांदा अचानक बेमोसमी पाऊस झाल्यास नुकसान होऊ नये म्हणून शेतकरी वर्गाने शेतात काढलेला कांदा तात्काळ बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेला आहे. त्यामुळे कांद्याची आवक वाढलेली आहे, अशी माहिती काशीनाथ देवरे उमराणे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, Sri Lanka, Bangladesh, Dubai, Malaysia, Iran, Iraq आदी ठिकाणी चांगल्या प्रतीच्या कांद्याची निर्यात होत आहे. निर्यात चालू राहिली तरच बाजारभाव टिकून राहतील. कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क आहे, ते आणखी कमी करण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया महेंद्र मोदी कांदा व्यापारी यांनी दिलेली आहे. तर देशातील घाऊक बाजारपेठेमध्ये राजस्थान, गुजरात तसेच महाराष्ट्रातील इतर भागातून कांद्याची आवक वाढल्याने कांद्याच्या भावात पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे, अशी प्रतिक्रिया सुनील देवरे, संचालक उमराणे बाजार समिती यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, आज सोलापुरात कांदा दरामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सध्याची नेमकी परिस्थिती, ढगाळ वातावरण, सकाळीच पडणारे धुके यामुळे थोडीशी आवक नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याची वाढलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.